Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गार्डी येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. गार्डीतील एका अल्पवयीन तरुणीवर नातेवाईकानेच बलात्कार केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. 16 वर्षीय तरुणी घरात एकटी असल्याचे पाहून एकतर्फी प्रेमातून हा प्रकार घडल्याचे सांगण्यात येत आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कुशल निंबाळकर या नराधमाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गार्डी येथे एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन तरुणीवर बलात्कार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गार्डी येथील 16 वर्षीय अल्पवयीन तरुणी घरात एकटी आहे याचा गैरफायदा घेऊन कुशल निंबाळकर नामक 19 वर्षाच्या नराधमाने माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणत घरात घुसून आपली नातेवाईक असणाऱ्या अल्पवयीन तरुणीवरच अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेदरम्यान सदर पीडित अल्पवयीन तरुणी अक्षरशः जखमी झाली असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे नात्याला काळीमा फासणाऱ्या या धक्कादायक प्रकारानंतर परिसरात संताप व्यक्त होत असून या प्रकरणी कुशल निंबाळकर या नराधमाला विटा पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे सांगण्यात येत आहे. काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.